नमस्ते मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. बातमी आहे पुण्याच्या वनराज आंदेकर हत्याकांडातील तेरा आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्याची. पुण्याच्या राजकारणातील आणि सामाजिक कार्यातील मोठी हस्ती नगरसेवक वनराज आंदेकर यांचा रविवारी रात्री गोळीबार करत कोयत्याने वार करत निर्घृण हत्या करण्यात आली आहे. त्यामुळे पुण्यामध्ये पुन्हा गँगवार सुरू झाल्याचं दिसतंय. त्यामुळे याला पोलीस अपयशी म्हणायचे का याला वाढता राजकीय वरद हस्त म्हणायचा? या हत्याकांडावरून या दोन मुद्द्यांची चर्चा सध्या पुण्यात सुरू आहे. वनराज आंदेकर हत्याकांड हे बाहेरच्या कुणी नाही तर दस्तूरखुद्द त्यांच्या सख्या बहिणीनेच घडवून आणल्याचं समोर आलंय आणि याला साथ दिली आहे सोमनाथ भाऊ गायकवाड टोळीने. या घटनेपूर्वीचा आपण थोडा इतिहास पाहिला तर आंदेकर फॅमिलीने कोमकर कुटुंबाला म्हणजेच सख्या बहिणीला एक दुकान दिलं होतं आणि काही दिवसांपूर्वी हेच दुकान मनपाने अतिक्रमणाच्या नावाखाली पाडले होते. हे दुकान नगरसेवक वनराज आंदेकरनेच म्हणजे आपल्या भावानेच पाडायला लावले असा गैरसमज त्यांच्या बहिणीला म्हणजे संजीवनी कोमकर यांना झाला. त्यामुळे आपलाच भाऊ आपल्या अन्नात माती कालवतोय हे मानून त्यांनी भर पोलीस स्टेशनमध्ये त्याला जीवे मारण्याची धमकी दिली. रविवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास वनराज आंदेकर नानापेठेतील डोके तालीमजवळ थांबले असता दहा ते बारा जणांच्या टोळक्याने त्यांच्यावर गोळीबार करून कोयत्याने हल्ला चढवला. यामध्ये वनराज आंदेकर यांचा जागीच मृत्यू झाला होता. पुणे पोलिसांनी लगेच आपल्या तपासाची चक्रे फिरवत सुरुवातीला घटनेमागची हिस्टरी शोधून काढली. या घटनेत बहीण संजीवनी, भाऊजी गणेश कोमकर, जयंत कोमकर आणि प्रकाश कोमकर या तिघा भावांना सुरुवातीला पोलिसांनी अटक केली. त्यानंतर पोलिसांच्या तपासाची गती वाढली असता पुढे नाव आले सोमनाथ भाऊ गायकवाड टोळीचं. त्यानंतर पोलिसांनी या टोळीतील बारा ते पंधरा गुन्हेगारांची नावे ट्रेस केली. मोबाईलची लोकेशन आणि खबऱ्यांची माहिती घेत पोलिसांनी ताम्हिणी घाटातील झाडीमध्ये लपलेल्या गुन्हेगारावर मोठी फिल्डिंग लावली आणि रात्रीच्या अंधारात सुमारे तेरा गुंडांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी केलेली ही सर्वात महत्त्वाची कामगिरी मानली जाते. त्यामुळे वनराज आंदेकर यांच्या हत्येमागे नेमकी कोणती टोळी सक्रिय झाली होती हे समजणं आता सोपं झालंय. खरं तर मागील काही दिवसांमध्ये पुण्याच्या सुसंस्कृत शहरात खुनाच्या अनेक घटना घडत असून त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलंय. याला राजकीय वरदहस्त आणि पोलिसांचा आशीर्वाद देखील जबाबदार असल्याचे बोलले जाते.